वाघाने ठार केलेल्या कुटुंबियास वनविभागाने एक करोड रुपये आर्थिक मदत द्यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करू. नागरिक अधिकार मंचाचे मुख्य संयोजक सचिन किरपान यांची वनविभागास मागणी, अन्यथा तीव्र आंदोलन करू अशी चेतावणी. गेल्या काही महिन्यांपासून वनपरिक्षेत्र देवलापार येथील आदिवासी बहुल क्षेत्रात वाघाने व बिबट्याने दहशत माजवून जंगललगत गावातील तरुण, वयोवृद्ध, महिला, पुरुषांना ठार मारण्याचा सपाटा सुरू केला आहे. नुकतेच छवारी गावाशेजारील शेतात एका पंचवीस वर्षीय युवकास वाघाने ठार केल्याची घटना आठ जून रोजी दुपारी दोन तीन वाजता घडलेली आहे. वनपरिक्षेत्र अधिकारी देवलापार यांनी मृतकास पंचवीस लाख रुपये आर्थिक मदत जाहीर केली असून ती मदत राशी अत्यंत अल्प असून मनुष्याच्या जीवाची किंमत पंचवीस लाख रुपये असू शकते काय, असे उद्गार नागरिक अधिकार मंचाचे मुख्य संयोजक श्री सचिन किरपाण यांनी दिनांक अकरा जून रोजी हॉटेल दीप रामटेक येथे आयोजित पत्रकार परिषदेत काढले. वनविभाग पर्यटकाकडून लाखो रुपये वाघ दर्शनाच्या नावाखाली लुटत असून वाघाने ठार केलेल्या निरपराध नागरिकांना फक्त पंचवीस लाख रुपये भरपाई देणे अयोग्य आहे. वनविभागाने आपल्या जंगलाला तारेचे कुंपण घालावे किंवा जंगलात असलेल्या गावांना तारेचे कुंपण करून द्यावे, जेणेकरून वाघापासून आदिवासी नागरिकांचे संरक्षण होईल. वाघाच्या हल्ल्यात जखमी झालेल्यांना पंचवीस लाख रुपये वनविभागाने आर्थिक मदत द्यावी, तसेच मृत झालेल्या कुटुंबास एक करोड रुपये आर्थिक मुआवजा द्यावा व कुटुंबातील एका व्यक्तीस सरकारी नोकरी द्यावी. असे न केल्यास आम्ही वनविभागाच्या विरोधात तीव्र आंदोलन छेडू अशी चेतावणी यावेळी सचिन किरपाण यांनी दिली. पत्रकार परिषदेत नागरिक अधिकार मंचाचे मुख्य संयोजक सचिन किरपाण, मोईन पठाण, कीर्तिताई आहाके, अरुणजी गद्रे, चिंतामणजी वरखेडे, यशवंतजी भलावी, पंचमजी कोवाचे, सेवकराम खंडाते व पदाधिकारी उपस्थित होते. CT India News करिता रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.
रामटेक तालुक्यात मुसेवाडी जो हा गाव आहे, यामध्ये सायंकाळी सहा वाजले की लग लोकांचं म्हणजे प्रवासच बंद होऊन जाते. म्हणजे इथपर्यंत लोकांमध्ये दहशत वाढलेला आहे वाघाचा आणि बिबट्याचा.
जवळपास दहा बारा लोक मागच्या कालावधीत मारले गेली, अनेक जण जखमी झाली, शेकडोच्या संख्येनं गुरांचा जीव गेला आणि त्यासाठी शासनाकडून जी उपाययोजना केल्या जाते ती तुटपुंजी आहे आणि त्यामुळं त्याच्यावर शासनानं त्वरित उपाययोजना करावी, अन्यथा पुढील कालावधीत लोक लोकांच्या भावनांचा उद्रेक झाल्यास आणि त्यासाठी उग्र आंदोलन उभा शासनाविरुद्ध प्रतिनिधी लोकप्रतिनिधींविरुद्ध उभं राहिल्यास त्यासाठी शासन आणि प्रशासन जबाबदार राहील, एवढं या ठिकाणी सांगतो.
आदिवासी भागात जंगलालगत वाघाची जी प्रचंड दहशत या ठिकाणी निर्माण झालेली आहे, ही दहशत एवढी जबरदस्त आहे की जंगलालगतच्या गावातील लोक बाहेर पडायला तयार नाही. त्यांना शासनाकडून पंचवीस लाख रुपये नुक नुकसान भरपाई, त्याच्या जीवाची नुकसान भरपाई पंचवीस लाख रुपये दिल्या जाते. एखाद्या जीवाची किंमत पंचवीस लाख रुपये असू शकते का? एखाद्या जीवाची किंमत पैशात मोजता येऊ शकते का? ही पैशात मोजता येत असेल तर पुढील कालावधीत अधिकाऱ्यांनी तसा प्रयत्न करावा. लोकवर्गणीतून आम्ही पंचवीस नाही पन्नास लाख रुपये त्या अधिकाऱ्याला, एखाद्या शासनाच्या प्रतिनिधीला द्यायला तयार राहू, एवढं या ठिकाणी सांगतो. अनेक लोकहितोपयोगी कामं जी वन विभाग निधी जमा करतो, पर्यटनाच्या नावावर जो निधी जमा केला जातो, या निधीतून अनेक लोकहितोपयोगी कामं केल्या जा केल्या गेली पाहिजे. हजारो करोड रुपये वन विभाग जंगल कापून कमाई करत आहे. त्या सी एस आर फंडात त्यांना जो नफा मिळत आहे त्या नफात सी एस आर फंडा फंडांतर्गत प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये पन्नास लक्ष रुपयाची कामं त्या ठिकाणी केल्या गेली पाहिजे. ज्यांचा जीव या ठिकाणी जात आहे त्या परिवाराला, त्यांच्या परिवाराला एक कोटी रुपये शासनाकडून नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. त्याशिवाय त्या कुटुंबात कुटुंबातील व्यक्तीला त्यांच्या त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार शासकीय नोकरीसुद्धा मिळाली पाहिजे.